सर्व नेत्यांना तेवढीच विनंती करतो, आम्हाला कुठल्याही प्रकारचा किराणा देऊ नका, काही साहित्य देऊ नका, काही नका. फक्त आणि फक्त आम्हाला आणि आमच्या परिवाराला या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारचा उपचार असो किंवा कुठल्याही प्रकारचे आम्हाला प्रथम उपचार असो या मोठा उपचार असो, तर आम्हाला एवढ्यांना मोफत उपचार भेटावा हीच विनंती करतो सर्वांना परत.
तर ह्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सगळ्यात मोठा या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे चेहरा मोहरा बदलण्यामागे. तरी आरोग्याविषयी जी समस्या असेल, स्वच्छता कर्मचाऱ्यांचे परिवारातील कुणी असतील त्यांना जर आरोग्याची मदत लागली तर त्या ठिकाणी आपल्याला संस्थांच्या मार्फत कोणता निधी देता येईल किंवा काही गरज पुरवता येईल अशी तुम्ही तुमच्याकडे मागणी. आपले शिर्डी नगर पंचायतचे कर्मचारी व आपल्या शिर्डी शहराचा चेहरा मोहरा बदलणारे माननीय मुख्याधिकारी साहेब सत्यजित दिघे साहेब, तसेच जमलेले सर्व मान्यवर, आज आपण सर्व या ठिकाणी या देशाच्या स्वतंत्र दिवसानिमित्त सर्वजण उपस्थित राहिला. तर आज आपला शिर्डी नगर परिषदेच्या वतीने जो स्वतंत्र दिवसाचा कार्यक्रम जो या ठिकाणी पार पडला, तर हे कार्यक्रमाचं सर्व नियोजन शिर्डी नगर पंचायतचे सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्कृष्टपणाने केलं. आम्ही सर्व मान्यवर त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच या ठिकाणी आपल्या देशाचा विकसनशील दृष्टिकोन असलेले सर्व समाजाला, सर्व घटकाला व देशहिताचे निर्णय घेणारे आपल्याला देशाचे अतिशय उत्कृष्ट लागलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून, यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान पद असल्यामुळे जो विकसनशील कारभार या ठिकाणी चाललेला आहे, या आपल्या देशाला या ठिकाणी पुढे नेण्याचं काम जे नरेंद्रभाईंच्या वतीने चाललेलं आहे, हे आपल्याला पंतप्रधान असे लागले, आपण या ठिकाणी खूप भाग्यवान आहोत. तरी साहेब, तुम्ही आज जे शिर्डी शहराचा चेहरा बदललेला आहे व जर अजून जे तुमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जे निधी आणण्याचं काम होतं व तुम्ही त्या निधीचा पुरेपूर्ण वापर करून जो शिर्डी शहराचा चेहरा मोहरा बदलतायत, तुमचे खूप खूप अभिनंदन. आमचे या ठिकाणी भाग्य आहे की तुमच्यासारखे आम्हाला मुख्याधिकारी लाभले, हे आमचं भाग्य आहे. तरी साहेब, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, या साईबाबांच्या नगरीमध्ये जे स्वच्छता कर्मचारी हे शिर्डी शहराचा अतिशय स्वच्छपणे कारभार करतात, मन लावून काम करतात. आपल्या साईबाबा संस्थांना अनेक प्रकारचा निधी येत असतो. तसेच या ठिकाणी दानपेटीमध्ये भिक्षारूपी अनेक अशी रक्कम जमा होत असते. तर ह्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सगळ्यात मोठा या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे चेहरा मोहरा बदलण्यामागे. तरी आरोग्याविषयी जी समस्या असेल, स्वच्छता कर्मचाऱ्यांचे परिवारातील कुणी असतील त्यांना जर आरोग्याची मदत लागली तर त्या ठिकाणी आपल्याला संस्थांच्या मार्फत कोणता निधी देता येईल किंवा काही गरज पुरवता येईल अशी तुमच्याकडे मागणी. मी पुन्हा एकदा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो व आम्हाला या ठिकाणी मान्यवर म्हणून तुम्ही बोलवलं, खूप खूप तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.